तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण ज्या पण आपल्या माता बहिणी आहेत ज्यांना लाडक्या बहीण योजनेचा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये या ठिकाणी जमा झालेला नाही आहे. आणि याच्यावर महत्त्वाचं म्हणजे eKYC जी काही प्रोसेस सांगण्यात आलेली आहे, म्हणजे तुमचं आधार त्या ठिकाणी लिंक केलं जाणार आहे. तर eKYCला जो काही प्रॉब्लेम येत आहे ते मी तुम्हाला सर्व सांगणार आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे eKYCचा OTP येत नसेल, त्याच्यानंतर पती किंवा वडिलांच्या नावाचा OTP येत नसेल. आता महत्त्वाचं म्हणजे त्याच्यानंतर समोरची जी काही या ठिकाणी बहिणींचा प्रश्न होता, सर सरकारी नोकरी आणि कुटुंबातील समस्या या गोष्टींचा सुद्धा तुम्हाला फॉर्म भरायला अडचण येत आहे. त्याच्यानंतर पैसे खात्यामध्ये जमा होत नाही आहे, म्हणजे योजनेचा तुमचा जो काही हप्ता आहे तर तो तुमच्या बँक खात्यात जमा होत नाही आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला मी 3 ते 4 महत्त्वपूर्ण अपडेट देणार आहेत या व्हिडिओमध्ये. आता महत्त्वाचं म्हणजे नवरात्री आणि दसऱ्यानिमित्ताने जे काही तुम्हाला गिफ्टामध्ये 1500 रुपये भेटणार आहे ते कधीपर्यंत तुमच्या बँक खात्यात डिपॉझिट होतील ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि जे काही 4 प्रश्न या व्हिडिओमध्ये बहिणींनी विचारलेले आहेत ते पण मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला OTP येत नाही आहे, तुम्ही eKYCसाठी फॉर्म भरताय, त्याच्यानंतर पती किंवा वडिलांच्या जे काही नावावर रजिस्ट्रेशन झालेलं आहे तिथंसुद्धा OTP येत नाही आहे. त्याच्यानंतर सरकारी नोकरी आणि कुटुंबातील या ठिकाणी ज्या काही समस्या येत आहे, म्हणजे समजा 2 किंवा 3 बहिणी लाभ घेत असतील तर त्यांचा जो काही सोबत प्रॉब्लेम झालेला आहे त्यांना हप्ता मिळत नाही आहे, तो प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह होईल. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे पैसे खात्यात जमा होत नाही आहे. तर सगळ्या अपडेटी, सगळ्या प्रश्नांचं उत्तर याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये देणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर दसऱ्यानिमित्ताने कोणत्या बहिणींच्या खात्यात 1500 रुपये जमा होतील सगळं काही सांगणार आहे. आणि राशन कार्ड प्रॉब्लेमसुद्धा सॉल्व्ह झालेला आहे. तर व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. या व्हिडिओला पाहिल्यानंतर तुम्हाला कुठलीही अडचण व कुठलाही तुमचा या ठिकाणी प्रश्न राहणार नाही आहे. त्याच्यामुळं सर्वांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा माता आणि बहिणींनो, सगळ्यात जास्त विचारला जाणारा जो काही प्रश्न आहे तो बहिणींचा एकच आहे की सर आम्ही eKYC कशा पद्धतीने करायची. आता eKYC जी काही आहे त्याच्यासाठी एक पॅनल पूर्णपणे दिलेलं आहे, म्हणजे तुम्हाला कुठं क्लिक करायचं आहे, कुठं आधार नंबर आणि कुठं OTP टाकायचं आहे आणि कुठं कॅप्चा टाकायचं आहे, सर्व मी तुम्हाला आपलं जे काही या ठिकाणी टेलिग्राम चॅनल आहे, Telegram channel government job guruji त्याच्यावरती दिलेलं आहे. तिथं व्यवस्थित तुम्ही चेक करून घ्यायचं आहे की कशा पद्धतीने तो फॉर्म भरतात eKYCचा. ठीक आहे. आता त्या ठिकाणी तुम्हाला OTP येत नाही आहे. आता जर OTP येत नाही आहे तर त्याचं सोल्युशन काय ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि दसऱ्यानिमित्ताने 1500 रुपये कोणाच्या बँक खात्यात दसऱ्याच्या दिवशी जमा होतील ते पण तुम्हाला मी पुढं सांगणार आहे. तर प्रश्न पहिल्याचं जे काही उत्तर आहे तर ते काय बघा, OTP जर येत नसेल तर त्याचं सोल्युशन असं आहे, तर तुम्ही रात्री 12 ते 1 किंवा सकाळी 5 ते 6 या वेळेमध्ये KYC करायची. तुम्ही eKYCचा जर फॉर्म भरताय तर तुम्हाला रात्री 12 ते 1 किंवा या ठिकाणी सायंकाळी म्हणजे जवळपास सकाळी 5 ते 6 यावेळेस तुम्हाला या ठिकाणी जो काही फॉर्म आहे तर तो भरायचा आहे, त्यावेळेस तुम्हाला OTP येऊन जाईल. आता तुम्हाला या रेग्युलर वेळेमध्ये OTP येत नाही आहे, त्याचं कारण असं आहे की भरपूर बहिणी तो फॉर्म भरताय आणि त्याच्यामुळं साईडवरती जाम लोड आलेला आहे आणि त्याच्यामुळं तुम्हाला तो OTP येत नाही आहे. ठीक आहे, आता समोरचा या ठिकाणी बहिणींचा प्रश्न आहे, बघून घ्या. पती किंवा वडिलांचा OTP येत नाही आहे किंवा तो मॅच होत नाही आहे, तर असा संदेश तुम्हाला येतोय. आता नेमकं याचं सोल्युशन काय आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर पाहू शकता त्यांचं आधार कार्ड त्यांच्या सध्याच्या मोबाईल नंबरशी लिंक आहे का. आता महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये हे होतं, बघा भरपूर बहिणी फॉर्म भरताय पण त्यांचं जे काही OTP आहे पती किंवा वडिलांच्या नावाचा तो येत नाही आहे. आता महत्त्वाचं म्हणजे त्यांचा जो काही मोबाईल नंबर आहे तो सध्याचा आधार कार्डशी लिंक आहे का ते तुम्हाला चेक करायचं आहे, आणि जर नसेल तर तुम्हाला तो अपडेट करायचा आहे. ठीक आहे, हे झालं दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर. त्याच्यानंतर प्रश्न तिसरा बहिणींचा प्रश्न होता, सर कुटुंबातील सरकारी नोकरी नाही किंवा दुसरी महिला लाभ घेत आहे असा सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारला जातोय. मग त्याचं उत्तर काय आहे, तुम्हाला या दोन्ही प्रश्नांचं जे काही उत्तर आहे तर ते होयमध्ये द्यायचं आहे. होयचा अर्थ होतो यस. यस. आता समोरचं तुम्हाला यस केल्यानंतर तुम्हाला काय दिसतं आणि यस केल्याचं तुम्हाला या ठिकाणी कसं समजेल की तुम्हाला लाभ भेटेल किंवा नाही, तर त्याचं उत्तर खाली पहिलं दिलेलं आहे, होय कुटुंबातील कोणीही सरकारी नोकरीत नाही असा याचा अर्थ होत आहे. होय सरकारी नोकरीला आमच्या कुटुंबातील कोणीच नाही आहे असं यस टिक केल्यानंतर तुमच्यासमोर दिसेल. त्याच्यानंतर सेकंड नंबरचं पाहू शकतात, होय कुटुंबातील दुसरी महिला लाभार्थी आहे. तर वरच्या प्रश्नाचं उत्तर आहे की तुम्ही दुसऱ्या व्यक्ती आहे म्हणजे दुसरी महिला आहे की तुम्ही लाभ घेत आहे. ठीक आहे, हे झालं तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर. त्याच्यानंतर प्रश्न चौथा, KYC पूर्ण झाली पण योजनेचे 1500 रुपये येत नाही. आता हा सगळ्यात महत्त्वाचा आणि मेन प्रॉब्लेम आहे की तुमचं KYC तर या ठिकाणी झालेलं आहे परंतु तुम्हाला तरीसुद्धा हप्ता भेटत नाही, तरीसुद्धा तुम्हाला पैसे येत नाही. आता याच्या मागचं जे काही कारण आहे तर ते नेमकं काय की तुम्हाला कोणत्या कारणांमुळं पैसे येत नाही आहे. ठीक आहे, तर बघा याचं जे काही सोल्युशन आहे ते काय, तुमचा बँक अकाउंट नंबर जो काही आधार कार्डशी लिंकिंग आहे. आता महत्त्वाचं म्हणजे तुमचं बँक अकाउंट जे काही आहे तुमचं बँक खात्याशी आधार लिंकिंग आहे का नाही हे तुम्हाला चेक करावं लागेल. आता आधार लिंकिंग आणि महत्त्वाचं म्हणजे DBT. आता DBTचा अर्थ काय होतं, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजे सरकार जे काही पैसे पाठवतं ते तुमच्या DBT म्हणजे डायरेक्टली आधार कार्डच्या साह्याने पैसे पाठवतं. तुमचा हा खात्या नंबर आहे, या खात्यामध्ये पैसे पाठवाल अशातलं काहीच नाही आहे. तुमचं आधार कार्डवरती पैसे पाठवलं जातात ते DBT मार्फत, म्हणजे DBT या एका प्रोसेसचं नाव आहे. ही जी काही पद्धत आहे पैसे पाठवण्याची तिचं नाव DBT आहे आणि त्याच्या साहाय्याने तुमच्या बँक खात्यात ते गव्हर्नमेंट पैसे अपलोड करत असतं, म्हणजे टाकत असतं. ठीक आहे. जर समजा DBT या ठिकाणी DBTसाठी सक्रिय आहे, म्हणजे तुमचं जे काही आधार कार्ड आहे ते बँक खात्याशी जर लिंक आहे तर तुम्हाला पैसे येतील आणि जर नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, ते लगेच बँकेत जाऊन फॉर्म भरून लिंक करून घ्यायचं आहे. हे तुम्हाला अगोदर चेक करायचं आहे. हे घरी बसून तुम्ही ऑनलाईन चेक करू शकता. त्याची पूर्ण प्रोसेस मी समोरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल की कशा पद्धतीने आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे का तुम्हाला चेक करायचं आहे. ठीक आहे. आता हे सगळ्या प्रश्नांचं उत्तर मी तुम्हाला दिलेलं आहे. या प्रश्नांचं जे काही सोल्युशन मी तुम्हाला दिलेलं आहे हे लक्षात घेऊन तुम्ही eKYCचा फॉर्म योग्य पद्धतीने भरू शकतात आणि तो अप्रुव्हल पण होऊन जाणार आहे, हे लक्षात घ्या. आता बहिणींचा प्रश्न होता, सर पैसे कधी येतील आणि दसऱ्याचं गिफ्ट काय? तर बघा, दसरा जवळच आहे आणि महत्त्वाचं म्हणजे गव्हर्नमेंट जे काही आपले लाडके भाऊ आहेत तर ते तुमच्या बँक खात्यामध्ये 1500 रुपये टाकणार आहेत आणि ते जे काही 1500 रुपये असणार आहेत ते दसऱ्याचं तुमच्यासाठी गिफ्ट असणार आहे. तर त्याची तुम्हाला प्रतीक्षा करायची आहे. या ठिकाणी वेळ अजून आपल्याजवळ सध्या शिल्लक आहे. गव्हर्नमेंट लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे पाठवणार आहे आणि सप्टेंबर महिन्याचा हप्तासुद्धा तुमच्या बँक खात्यामध्ये लवकरात लवकर जमा करण्यात येणार आहे. पुढच्या महिन्यामध्ये दसऱ्याच्या जवळपासच तुमच्या बँक खात्यात पैसे क्रेडिट होऊन जातील, डिपॉझिट होतील. टेन्शन घेऊ नका आणि सगळ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. I hope video तुम्हाला आवडलेला असेल तर लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल आणि नसाल तरी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर पण करा, चॅनल सबस्क्राईब पण करा. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढची माहिती पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.